Talk about आणि जे पोहोचवलं पाहिजे. याच्यात एक छान मला मुद्दा दिसतोय, लसीकरण मोहीम. ठीक आहे, म्हणजे हे जे आत्ता भारत पोलिओ मुक्त आहे, ठीक आहे, तर पोलिओ मुक्त ही जी देण आहे ती लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, स्थानिक स्वराज्य संस्थांचीच आहे. आणि याच्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ज्यांचं फार नाव घेतलं जात नाही कधी पण ते अंगणवाडी, ठीक आहे, यांनी एवढी महत्वाची भूमिका बजावली या सगळ्यामध्ये. ठीक आहे, मला तर अजून आठवतं की आमच्या गावामध्ये ज्या ठिकाणी एस टी पोचलेली नाही, एस टी, ठीक आहे, त्या ठिकाणी सुद्धा दो बूंद जिंदगी के पोलिओचा कॅम्प लावलेला आहे लोकांनी. ठीक आहे, आणि एकदा सेंट्रल गव्हर्नमेंटला एखादी पॉलिसी ठरली की ती पॉलिसी खरंच शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम कोण करतं? I am not in favour की राज्य सरकार आणि केंद्र सरकार, राज्य सरकार केंद्र सरकार पॉलिसी ठरवतं, पैसा देतं, एक वेळेस अधिकाऱ्यांकडनं स्ट्रिक्ट डिसिप्लिन मेंटेन करण्याचा ट्राय करतं, I S I P S काय I R S यांचे जे असतात सगळे, हे तहसीलदार असेल महाराष्ट्र शासनाचा, हे सगळे लोक डिसिप्लिन मेंटेन करायचा राबवतो कोण या सगळ्या गोष्टी? ते स्थानिक स्वराज्य संस्थांमधले अधिकारी, म्हणजे पंचायत समितीचा बीडीओ असेल, ठीक आहे, तहसीलदारच्या खाली जे येतात सगळे सर्कल ऑफिसर असेल, तलाठी असेल, ठीक आहे, ह्या लोकांनी ह्या सगळ्या, आणि आपल्या लोकांना कल्पनाच नाही की त्यांच्या आयुष्यावरती हे साधं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा किती कंट्रोल आहे. तुमच्या घराच्या बाहेर खड्डा पडलं आणि त्याच्यात तुम्ही पडले आणि त्या खड्ड्यावर रिंग नव्हती लावलेली बाबा, ठीक आहे, ती सिमेंट रिंग कोणी लावती? आमदार खासदाराने नाही लावायची, ते तुमच्या नगरसेवकाने, ग्रामपंचायत सदस्याने, गावात असणार तर पस सदस्य तुमचा, झेडपी सदस्य याने करायची गोष्ट आहे. आणि बऱ्याचदा हे माहितीच नसतं की हे लोक काम काय काय करतात. So we need to focus on that more I guess. So आमच्याकडे ते एक लसीकरणाचं मला छान दिसलं होतं.